मित्र हो, खरंच काही गोष्टी समजून घेण्यास खूप अवघड असतात, कारण त्यासाठी बुद्धी नाही तर समजून घेणारं हृदय हवं असतंय. आपला जे लोक तिरस्कार करतात ना, ते आपणास ठाऊक असतात, परंतु परंतु आपल्यावर जे प्रेम करतात त्यांना आपण विसरून जातो. हो, आपल्यासाठी राबणारे हात, झुरणारे मन आपण कधी समजूनच घेत नाही. बाप नावाचं आसमान जे सदैव आपल्या डोक्यावर छत्र बनून असते ना, ते आपणास दिसतच नाही हो, कारण कारण ते एक हक्काचं आश्रयस्थान असते. मित्र हो, बाप या पृथ्वीवर सर्वात विश्वासाचं नातं आहे. बाप गरीब असो वा श्रीमंत, बाप बाप असतो. बापाचे आशीर्वाद ज्याच्या पाठीशी आहेत ना, त्यास बारा हत्तीचं बळ लागतं. आपलं लेकरू कितीही चुकलं तरी समजावून सांगणारा फक्त बाप असतो. बाप बाप कायम आपल्या मुलांच्या सुखाचं स्वप्न बघत असतो. अनंत हालापेष्टा सहन करून आपल्या पाल्याचे लाड करत असतो. बाप आपले सर्व कौटुंबिक कर्तव्य पार पाडत असतो, कुटुंबाच्या सुखासाठी धडपडत असतो, परंतु परंतु त्याच्या त्यागाची दखल कोणी घेत नाही मित्रांनो. बापाची दृष्टी कमी झाली, गुडघे दुखू लागले, तेव्हा बापाची वेदना समजून घेतली पाहिजे. ज्या बापानं अंगा खांद्यावर खेळवलं, मोठं केलं, त्या बापाजवळ कधीतरी थोडं बसून त्याच्या डोळ्यांच्या ओल्या झालेल्या कड्या पुसल्या पाहिजेत ना. मित्र हो, बाप हा घराचा कणा असतो. तो मोडून पडला नाही म्हणून संसार कोलमडून पडला नाही बघा. परंतु परंतु जेव्हा हा कोलमडायला लागतो ना, तेव्हा त्यास आधार हवा असतो, तेव्हा तो दिलाच पाहिजे. मित्र हो, ज्यांचा बाप अजून आहे ते खूप नशीबवान आहेत. त्या बापाला समजून घ्या. बाप नसल्यानंतर कळतो हो बाप काय होता. वेळ गेल्यावर कळून काही उपयोग नाही. आज आणि आत्ताच बापाला म्हणा, बाबा बाबा मी तुमच्यामुळे आहे. तुम्ही माझ्यासाठी खूप मोलाचे आहात. तुमचे कष्ट मी जाणतो. मी तुम्हाला सुखी ठेवू इच्छितो. सांगा सांगा तुम्हाला काय हवे. माझ्यासाठी तुम्ही या जगातील सर्वात प्रिय व्यक्ती आहात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं लई अवघड आहे गड्या बाप समजायला. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.